स्टार्ट.
आज पंधरा ऑगस्ट सर्वांसाठी सोन्याचा दिवस. सर्वप्रथम या तिरंगी झेंड्याला वंदन करून मी तुम्हाला प्रणाम करते. शब्द अनेकांचे आहेत, शब्द अनेकांचे आहेत, पण बोल फक्त माझे, पण बोल फक्त माझे. साथ तुम्हा सर्वांची आहे, साथ तुम्हा सर्वांची आहे, पण शिकवण मला माझ्या सरांची व आई वडिलांची आहे, पण शिकवण मला माझ्या सरांची व आई वडिलांची आहे. मुस्कान आपकी हमारे लिए वरदान है, मुस्कान आपकी हमारे लिए वरदान है. आपका मार्गदर्शन हमारे लिए सम्मान है, आपका मार्गदर्शन हमारे लिए सम्मान है. आप आए रब हम पर मेहरबान है, आप आए रब हम पर मेहरबान है. बड़े नसीब वाले हैं हम, बड़े नसीब वाले हैं हम, जो आप हमारे मेहमान हैं, जो आप हमारे मेहमान हैं. मी तनिष्का संभाजी नार्वेकर मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. आज पंधरा ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षात आपण प्रवेश करीत आहोत. मित्रो, आजचा हा दिवस उजाडला कारण वासुदेव बळवंत फडके, चापेकर बंधू, राजगुरू अशा हजारो क्रांतिकारांनी यज्ञकुंडात आपल्या प्राणाची आहुती दिली. कधी इंग्रजांचा वार झेलला, कधी छातीवर गोळीबार झेलला, तेव्हा कुठे आपली भारत माता स्वातंत्र्य झाली. या थोर नेत्यांना माझा कोटी कोटी प्रणाम. परंतु मित्र, या महान देशाचा नागरिक म्हणून आपली काही कर्तव्य आहेत, ते आपण समजून घ्यायला हवीत, समजून घ्यायला हवी. मी तुम्हा सर्वांसमोर देशभक्ती गीत सादर करीत आहे. या देशाच्या स्वातंत्र्याची आज सुवर्ण जयंती, स्वराज्यात या जपुनी ठेवू सत्य हिंसा शांती, सत्य हिंसा शांती. Left right left, left right left. चिमणा चिमणा सैनिक मी, या देशाचा पाईक मी. चिमणा चिमणा सैनिक मी, या देशाचा पाईक मी. जय जयकार करा स्वातंत्र्याचा, जय जयकार करा स्वातंत्र्याचा. स्वातंत्र्याचे मंदिर हे मातेची ही पूजा, स्वातंत्र्याचे मंदिर हे मातेची ही पूजा. पूजेसाठी रक्ताचा थेंब थेंब हा माझा, पूजेसाठी रक्ताचा थेंब थेंब हा माझा. या देशाचा बालक मी, लोकशाहीचा पालक मी, या देशाचा बालक मी, लोकशाहीचा पालक मी. जय जयकार करा स्वातंत्र्याचा, जय जयकार करा स्वातंत्र्याचा. संस्काराची पूजा हो मायपित्याची सेवा, संस्काराची पूजा हो मायपित्याची सेवा. कराल तैसे भराल विचार ध्यानी ठेवा, कराल तैसे भराल विचार ध्यानी ठेवा. या देशाचा सेवक मी, देशभक्तीचा भाविक मी, या देशाचा सेवक मी, देशभक्तीचा भाविक मी. जय जयकार करा स्वातंत्र्याचा, जय जयकार करा स्वातंत्र्याचा. Left right left, left.
Right, left. किती धर्म या जाती रे, एका आपली नाती रे. किती धर्म या जाती रे, एका आपली नाती रे. वेगवेगळी गावे रे, एका आपली माती रे. वेगवेगळी गावे रे, एका आपली माती रे. या देशाचा वारस मी गांधी नेहरू सुभाष मी. या देशाचा वारस मी गांधी नेहरू सुभाष सब सुभाष मी. या देशाचा वारस मी शिवाजी सरदार पटेल मी. या देशाचा वारस मी शिवाजी सरदार पटेल मी. जय जयकार करा स्वातंत्र्याचा, जय जयकार करा स्वातंत्र्याचा. चिमणा चिमणा सैनिक मी, या देशाचा पाईक मी. चिमणा चिमणा सैनिक मी, या देशाचा पाईक मी. चिमण्या हाती धरली मी बंदूक छोटी छोटी. चिमण्या हाती धरली मी बंदूक छोटी छोटी. चिमण्या माझ्या मुठीमध्ये लपली आशा मोठी. चिमण्या माझ्या मुठीमध्ये लपली आशा मोठी. या देशाचा रक्षक मी, सीमेचा संरक्षक मी. या देशाचा रक्षक मी, सीमेचा संरक्षक मी. जय जयकार करा स्वातंत्र्याचा, जय जयकार करा स्वातंत्र्याचा. चिमणा चिमणा सैनिक मी, या देशाचा पाईक मी. चिमणा चिमणा सैनिक मी, या देशाचा पाईक मी. जय जयकार करा स्वातंत्र्याचा, जय जयकार करा स्वातंत्र्याचा. जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय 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 हिंद. धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.